नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीत एक अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने वयाच्या तिसाव्या वर्षी स्वतःचं जीवन संपवल्याचा धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेता अखिल विश्वनाथ यांनी वयाच्या तिसाव्या वर्षी अकरा डिसेंबर रोजी राहत्या घरामध्ये स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. त्यांचा मृतदेह केरळमधील त्यांच्या घरी आढळला. त्यांच्या निधनाच्या बातमीने त्यांचे जवळचे मित्र आणि चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता अखिल यांच्या आई गीता या कामावर जाण्यासाठी तयार होत असताना त्यांना मुलगा घरात लटकलेल्या अवस्थेत आढळला. मुलाचा मृतदेह अशा अवस्थेत पाहून त्यांना प्रचंड मोठा धक्का बसला. अखिलच्या वडिलांना तीन महिन्यापूर्वी अपघात झाला होता आणि त्यांच्यावर देखील उपचार सुरू आहेत. अभिनेता अखिल विश्वनाथ हा त्यांच्या चोला या चित्रपटासाठी ओळखला जायचा. सनल कुमार शशिधरन दिग्दर्शित या चित्रपटात अखिलने मुख्य भूमिका साकारली होती. हा एक मल्याळम सायकोलॉजिकल ड्रामा होता जो दोन हजार एकोणवीस मध्ये प्रदर्शित झाला होता. त्याच वर्षी या चित्रपटाला केरळ राज्य चित्रपट पुरस्कारामध्ये पुरस्कार देखील मिळाला होता. अखिलने बालकलाकार म्हणून आपल्या अभिनय करिअरची सुरुवात केली होती. त्यांनी मंगंडीमध्ये काम केलं होतं. त्यांचा भाऊ अरुण हा देखील चित्रपटात होता. त्यांच्या अभिनयासाठी दोन्ही भावांना राज्य शासन सरकारकडून सर्वोत्कृष्ट बाल कलाकार पुरस्कार देखील मिळालेला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेता अखिल विश्वनाथ यांना भावपूर्ण श्रद्धांजली.